प्रवरा औद्योगिक शैक्षणिक व सांस्कृतिक समूह यांच्या वतीने एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात इंजिनिअरिंग कॉलेजच्या मैदानावर पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, प्रवरा शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुष्मिता विखे पाटील, प्रवरा सहकारी बँकेचे अध्यक्ष भास्करराव खर्डे पाटील यांच्यासह विविध संस्थेचे प्राचार्य, विद्यार्थी, विद्यार्थिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे खाली. सर्व शिक्षकांना विनंती आहे, कृपया आपण विद्यार्थ्यांना निर्देशित करा, कुणी उभं राहून नये आपण. धन्यवाद. डाव्या बाजूने लोक चालले त्या पुढे उजव्या बाजूने ते करेक्शन करून घ्या जरा.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका अहिल्यानगर सजला उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्यांच्याशी ज्यांनी हा भारत देश घडवला. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न होत आहे. मी आजच्या या कार्यक्रमाची senior under officer Shraddha Khandagale हिला विनंती करतो की आपण पुढील सूचना द्याव्यात. श्रद्धा खंडागळे.
राष्ट्रध्वज सलाम परेड सलाम.
पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाची senior under officer Shraddha Khandagale हिच्या
जय श्रीमान प्रवरा औद्योगिक सांस्कृतिक और शैक्षणिक समुदाय सभी ट्रूप्स आपके श्रृंखला हाजिर.
जय शिवाजी.
सार्जंट फनसेओ.
नंबर पेट्रोल सावधान.
तिरंग्याच्या रंगाने मन फुलून गेले, तिरंग्याच्या रंगाने मन फुलून गेले, शौर्य गाथाने अंतःकरण भारावून गेले. स्वातंत्र्याच्या या सुवासात न्हावून जाऊ, देशासाठी सदैव सज्ज राहू. उद्याच्या भारताचे हे नौजवान अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं या ठिकाणी उभे आहेत आणि भारताचा तिरंगा उंचावू ते नभात, जय हिंदचे सूर गुंजू दे आकाशात. खऱ्या अर्थाने संपूर्ण देशभरात आज स्वातंत्र्याचा हा उत्सव अतिशय अभिमानाने साजरा होतो आहे आणि आमचेही नौजवान अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं या तिरंग्याला सलामी देण्यासाठी आपल्या समोर येत आहे. ताल सूर लय यांचा त्रिवेणी संगम या ठिकाणी आपल्या देशासाठी व्रत धरू, भारत मातेचा आज जयघोष करू. तिरंग्याला सलामी देण्यासाठी आपल्या समोर येतो आहे पद्मश्री विखे पाटील कॉलेजचा N C C boys group senior under officer Akshay आहे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कॅप्टन राजेंद्र पवार व लेफ्टनंट दशरथ खेमनर यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला हा ट्रूप राष्ट्रीय तिरंगी ध्वजाला या ठिकाणी सलामी देतो आहे. या सर्व ट्रूपचं जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी कौतुक करायचं आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हा ट्रूप्स या ठिकाणी राष्ट्रध्वजाला सलामी देतो आहे. त्यानंतर आपल्या समोर येतोय पद्मश्री विखे पाटील महाविद्यालय girls N C C troops sergeant Tanuja Kaduskar हिच्या नेतृत्वाखाली आणि कॅप्टन सुजाता देवरे मॅडम यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला ट्रूप्स राष्ट्रध्वजाला सलामी देतो आहे. त्यानंतर राष्ट्रध्वजाला सलामी देण्यासाठी आपल्या Pravara girls English medium school एनसीसीचा हा ट्रूप्स सार्जंट आराध्या शिंदे हिच्या नेतृत्वाखाली आणि थर्ड ऑफिसर सहरा बानो शेख मॅडम यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला हा ट्रूप्स राष्ट्रध्वजाला सलामी देतो आहे. यानंतर आपल्या समोर येतोय पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सैनिक स्कूलचा troops sergeant C H Suresh Kole यांच्या नेतृत्वाखाली आणि सेकंड ऑफिसर केतन तेलोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा ट्रूप्स राष्ट्रध्वजाला सलामी देतो आहे. त्यानंतर आपल्या समोर येतोय S P I Sainik school troop commander Ansh Kale आणि कॅप्टन एकनाथ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला ट्रूप राष्ट्रध्वजाला सलामी देतो.
यानंतर राष्ट्रध्वजाला सलामी देण्यासाठी आपल्या समोर येतोय कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय राहता गर्ल्स या महाविद्यालयाचा हा troop senior under officer Pooja Kuthale हिच्या मार्गदर्शनाखाली आणि केअरटेकर ऑफिसर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला हा ट्रूप राष्ट्रध्वजाला सलामी देतो आहे. यानंतर आपल्या समोर येतो आहे Pravara girls English medium school girls guide Shravani Gadekar हिच्या मार्गदर्शनाखाली आणि सेकंड ऑफिसर सहरा बानू शेख यांच्या नेतृत्वाने तयार झालेला हा ट्रूप राष्ट्रध्वजाला सलामी देतो आहे. उद्याच्या भारताचे हे सर्व नौजवान. यानंतर आपल्या समोर येतो आहे Pravara central public school girls guide senior under officer Anushka Lehrekar. Pravara medical college watch and ward Shri Ganesh Sathe आणि दत्तू वाकचौरे यांच्या नेतृत्वाने तयार झालेला हा ट्रूप. आणि आजच्या या ध्वजारोहण समारंभाचं आकर्षण सैनिक स्कूलचा हॉर्स स्क्वॉड राष्ट्रध्वजाला सलामी देतो आहे. सिद्धार्थ शेट्टे आणि दीपक धोणे यांच्या नेतृत्वाने तयार झालेला स्क्वॉड.
चेतक या घोड्यावर स्वार आहे रुद्रमंडल शेट्टे सिद्धार्थ. कुमार या घोड्यावर स्वार आहे प्रिन्स ध्वजवाहक गोपाल यश. राजा या घोड्यावर स्वार आहे प्रभाकर सिंग. बादशाह या घोड्यावर स्वार आहे राजपूत सिंग. अलेक्स या घोड्यावर स्वार आहे विकास साधून. टेबल श्रेयस आणि रश्मी या घोड्यावर स्वार आहे राकेश.
आणि आपल्या समोर राष्ट्रध्वजाला सलामी देण्यासाठी येतोय प्रवरा सहकारी साखर कारखान्याचा बँड ग्रुप. जोरदार टाळ्यांनी या ग्रुपचं आपण स्वागत करूया. खऱ्या अर्थानं आज संपूर्ण देशामध्ये स्वातंत्र्याचा हा उत्सव साजरा होतो आहे. तर मी आजचे प्रमुख पाहुणे आणि आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या सन्माननीय माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आम्हा सर्वांना शुभेच्छा द्याव्यात व मार्गदर्शन करावं.
आज आपल्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी मंत्री माननीय अण्णासाहेब पाटील म्हस्के, आपल्या प्रवरा बँकेचे चेअरमन माननीय डॉक्टर भास्करराव पाटील खर्डे, आपल्या एज्युकेशन सोसायटीचे सीओ सुस्मिताताई इटके मॅडम, आपल्या प्रवरा कारखान्याचे माजी चेअरमन माननीय कैलास नाना पाटील तांबे, आपल्या एज्युकेशन सोसायटीचे सचिव माननीय भारत पाटील घोगरे, आपल्या प्रवरा एज्युकेशन सोसायटीचे संचालक माननीय भाऊसाहेब पाटील जराड, दुसरे संचालक माननीय गणपतराव पाटील शिंदे, माननीय दिलीपराव पाटील इंगळे, आपल्या ॲडिशनल सीओ माननीय हिरेमठ सर, आपल्या ग्रामीण शिक्षण संस्थेचे संचालिका रोहिणीताई निगुते, शिक्षण संचालिका माननीय सरोजा मॅडम, माननीय प्राचार्य डॉक्टर दिघे सर, माननीय डॉक्टर कदम सर, माननीय डॉक्टर पवार सर, माननीय खडगे सर, ज्यांच्या ग्राउंडवर आपण आज ही परेड इथे घेतलेली आहे, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य माननीय गोलानी सर, माननीय राठी सर, उपस्थित सर्व महाविद्यालयाचे सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व संस्थेतून आलेले विद्यार्थी विद्यार्थिनींनो, सर्वात प्रथम मी आपल्याला प्रजासत्ताक आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. आज आपला दुर्ग दुग्ध शर्करा योग आहे. आज योगायोगाने स्वातंत्र्य दिनाबरोबरच आज गोकुळाष्टमी आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांची जयंती आहे. हे तिन्ही सण एकत्र आल्यामुळे निश्चितच एक आनंदाचा सण आज आपण आपल्या या ग्राउंडवर साजरा करत आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की अठ्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन एकोणतीसाव्या वर्षी आपण हा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना ज्या महात्म्यांनी आपल्या ह्या देशासाठी बलिदान दिलेलं आहे ह्या सर्व महापुरुषांना मी अभिवादन करते. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जी आता घोषणा केलेली आहे की आपल्या भारतामध्ये जे उद्योगधंदे असतील, जो माल आपण तयार होतो, स्वदेशी माल आपण घेतला पाहिजे. या दृष्टीने आपण सर्वांनी स्वदेशामध्ये तयार केलेलाच माल आपण सर्वांनी खरेदी करायचा, हे स्वप्न पूर्ण करायचं आहे. कारण परकीयांना पैसे देण्यापेक्षा देशातल्या देशातच आपले जर व्यवहार झाले तर निश्चितच आपल्या उद्योजकांना निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही पहलगामला हल्ला झाला आणि सिंदूर सारखं जे ऑपरेशन आपलं सक्सेस झालेलं आहे, असे भारतीय नागरिक आपल्या ह्या जिल्ह्यातून, आपल्या देशातून आपल्याला तयार करण्यासाठी आपले शिक्षक असतील, जे काही प्रयत्न करत आहेत, हे प्रयत्न यशस्वी होण्यासाठी निश्चितच आपण सर्व मिळून एक चांगल्या पद्धतीची प्रेरणा आपल्या विद्यार्थ्यांना देत असतो.
पद्मश्री विखे पाटील यांनी जो काही कारखाना काढून ज्या काही शिक्षण संस्था काढलेल्या आहेत, पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील असतील, नामदार साहेब असतील, अण्णासाहेब पाटील मस्के असतील, सर्व सहकारी असतील, यांनी ह्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी जेवढे जेवढ्या सुविधा करण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहे, सर्वांचं सहकार्य आपल्याला जे मिळालेलं आहे, त्याच्यामुळे आज आपले हे विद्यार्थी निश्चितच देशात परदेशात आपलं नाव लौकिक करून एक प्रवरेचा ठसा त्यांनी उमटवलेला आहे. आणि अनेक सैनिक म्हणजे आपल्या सैनिक स्कूलमधून सुद्धा एन डी एम मध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊन आज उच्च पदावर देशासाठी ते काम करत असतात. असेच विद्यार्थी आपल्याला सर्वांना तयार करण्यासाठी आपली ही प्रवरा एज्युकेशन सोसायटी पाठबळ देत असते. आज परत एकदा आपल्या सर्वांना मी मनापासून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करते. आपल्या सर्वांचा रजा घेते. धन्यवाद.
पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाचा पंकज शिवाजी गायकवाड. चला आहे प्रसाद गोरक्षनाथ आदी पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाचा विद्यार्थी. त्यानंतर तयार राहायचे तेजस अशोक खेमनर त्यांच्या आहे. सौरभ झालं, तिच्या वतीने तिचे पालक तिचा सन्मान स्वीकारता आहे. तिचे पालक हा सन्मान स्वीकारता आहे. त्यानंतर मेघा संतोष ब्राह्मणे. त्यानंतर ऋषिकेश मोहन घुगे, पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाचा हा विद्यार्थी मेडि. त्यानंतर सार्जंट पवार आनंद संतोष, पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाचा विद्यार्थी, नॅशनल लेवल कॅम्प. त्यानंतर आहेर अक्षय गजानन, पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाचा विद्यार्थी, नॅशनल लेवल कॅम्प मुर्तडक, पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाचा विद्यार्थी, याचं एक कुलू मनाली येथे कॅम्पमध्ये सिलेक्शन झालं, त्याच्या वतीने त्याचे पालक हा सन्मान स्वीकारत आहे.
फोर ट्वेंटी फाईव्ह हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी तेजस्विनी चिकणे हिला आमंत्रित करत आहे. हा पुरस्कार मिळाला तिची तब्बल पाच आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये प्लेसमेंट झाली असून त्यापैकी सर्वोच्च तेरा पॉईंट ऐंशी लाख वार्षिक पॅकेज मिळून सध्या ती मास्टर कार्डमध्ये या आंतरराष्ट्रीय कंपनीमध्ये कार्यरत आहे. आत्मविश्वास, कौशल्य आणि निश्चयाच्या जोरावर आज ती संपूर्ण प्रवरा परिसराचा अभिमान बनली आहे. यानंतर स्पेशल अचिव्हमेंट अवॉर्ड प्रवरा ग्रामीण महाविद्यालय पाटील यांच्या संकल्पनेतून प्रवरा ग्रामीण अभियांत्रिकी महाविद्यालय येथे A I C T idea lab आणि M S M E incubation सेंटरला शासनाकडून मान्यता मिळाली आहे. या अंतर्गत महाविद्यालय M S M E incubation
द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जात आहे प्रवरा पब्लिक स्कूल प्रवरानगर.
प्राचार्यांचा Sainik school N C C unit, Pravara girls English medium school N C C. सर्वांचं मनापासून कौतुक. सर्व
आले ना? पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना बेस्ट बँड. सर्वांनी जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करायचं आहे. अतिशय.
या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मान होतो आहे. Senior under officer Shraddha Khandagale, best parade commander म्हणून तिचा मान्यवरांच्या हस्ते मनपूर्वक अभिनंदन आणि.
प्रवरा परिसरातील नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.